मुंबईकर मंडळी बघा कशी शेणाची घमेला घेऊन आलेत.
व्हिडिओ करताय सर्व काय बोलू.
हे धडाडीचे कार्यकर्ते. पताक्यांचं काम चालू आहे, पताके लावायचं वगैरे काम चालू आहे. नमस्कार मंडळी, मी सोनाली घवाळी, मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनलवर तुमचं एकदा मनापासून स्वागत नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चालले, म्हणजे आमची पानवट्याची पूजा असते खाली तळीवरती सार्वजनिक वाडीची. तर तिकडे आज तयारी चालू आहे, उद्या पूजा चालू होणार आहे, म्हणजे उद्या पूजा आहे, आज सर्व तयारी आहे. तर इकडं पोरं सर्व आलेत तयारी वगैरे करायला, आम्ही पण आलो सगळे हंडा वगैरे घेऊन, कळशी वगैरे, इकडे सारवण वगैरे करायचं आहे, पताके वगैरे लावायचे आहेत. तर दाखवते तुम्हाला कशी असणार आहे तयारी. इकडे मंडळाचे कार्यकर्ते आहेत, पोरं वगैरे सगळी तयारी चालू आहे. मुंबईकर मंडळी बघा कशी शेणाची घमेला घेऊन आलेत.
व्हिडिओ करताय सर्व काय बोलू.
हे धडाडीचे कार्यकर्ते आपले किशोर दादा, हे अनिकेत, गाण्याभाई, इकडे जिगर, असे जबरदस्ती तयारी चालू आहे आपली.
काय
अशी इकडे पण सर्व मंडळी कलर वगैरे काय करताय सगळे व्यवस्थित एकदम. तर तयारी चालू आहे, बघू शकता तयारी चालू आहे. इकडे रांगोळी बिंगोळी काढून झाले, म्हणजे अजून काढायचे आहे, थोडा कलर बनवायचा आहे. तर बघू शकता कसली म्हणजे एकदम व्यवस्थित पद्धतीने वातावरण बघा कसलं भारी वाटते, एकदम जबरदस्त वाटते. आणि इथे जे उभे आहेत हे सर्व, इथं आपली पूजा असते, आपल्या पूजेचा चौतर आहे. इथं पूजा बांधली जाते,
पण इथं तू नाहीच पाहिजे.
इथं पूजा बांधली जाते. इकडे चहाचा कार्यक्रम चालू आहे, सर्वांना चहा दिली जाते.
हे इथं प्रसाद आहे, तिथला देवा निवेद चालणार ना.
चहा पहिली पाहिजे आपल्याला.
चहावाली बघ दाखव शर्वरी वहिनी.
इकडे शिल्पा आहे मुंबईवाली. हे तिकडे चिऊ बसलाय, चहा पितोय, फक्त काय चहा पियाचं काम करणार आहे चिऊ. पताक्यांचं काम चालू आहे, पताके लावायचं वगैरे काम चालू आहे. इकडे पताके लावतात, अजून तयारी चालूच आहे. इकडे मंडळी अजून इकडे स्टेज बीचचा कार्यक्रम चालू आहे. इकडे ही विहीर आहे, इकडे पाणवट्याची विहीर आहे. इकडे इथून पाणी सप्लायर होतं सर्वांना. इकडे पोरं पताके चिकटवत आहेत. हा बज्जा आहे मुंबईकर आपला. इकडे बाबू, अमित दादा आणि शैलेश इकडे काय काम नसल्यामुळे गेम खेळतो इकडे. हा इकडे सर्व बायका बसल्या, महिला मंडळ, म्हणजे भांडी वगैरे आणलं नाही, ते घासून ठेवले. सगळे चहा पितात आता. इकडे शाळेत जाण्याचा मार्ग आहे आणि हा स्टेज आहे. इकडे उद्या कार्यक्रम आहे, नाटक आहे रात्री. आणि ही तळी आहे, ह्या तळीची पूजा असते, पानवट्याची पूजा असते आपली. इकडे लिहून ठेवले सगळं, बघा, बघू शकता. हे पाणी आहे ते कधीच आटलं जात नाही उन्हाळ्यापासून, म्हणजे उन्हाळ्यात ते पावसाळ्यात पाणी चालूच असतं.
ती सोडून ठेव पण मयूर.
इकडं पाण्याचे जरा बोर्ड वगैरे लावले, दुष्काळ म्हणजे पाण्यामुळे आपल्याला काय दुष्काळ होतात किंवा काय.
कोकणी मुलगी.
बनवायचं आहे आता, धावल्या तोंडात. मग रेडीमेड, धावल्यांचा रेडी. तिथे सुस्वागतम नाव काढायचं. सर्व तयारी झाले, अजून रात्री आम्ही येणार आहे. फुलं वगैरे आहे त्याची माळी विणायच्यात. आणि इकडे आता सर्व आम्ही रांगोळी वगैरे करून पूर्ण झाले. रांगोळी वगैरे झाले सगळी रेडी, बघू शकता. नजारा एकदम भारी वाटतोय पण हा. हे इकडे तयारी झाले सर्व. आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर असा भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.